दिवाळीचं फराळ खाऊन तुम्ही तुमची तब्येत मेंटेन कशी ठेवायची? दिवाळीचं फराळ खाताना बऱ्याच महिलांची तब्येत जी आहे ती सुटत असते. याच्यावर आपण काय काय करू शकतो? सर्वप्रथम ग्रीन टीची सवय लावा. थोडीशी हलकी हलकी अशी नाजूकशी थंडी आता वातावरणामध्ये आलेली आहे आणि ह्या वातावरणामध्ये ग्रीन टी खूप चांगलं पेय आहे. दिवसातून 1 ते 2 वेळेस तुम्ही ग्रीन टी घेऊ शकतात. बघा, ग्रीन टी घेण्याची योग्य जी वेळ आहे ती वेळ दुपारी किंवा संध्याकाळचीच आहे किंवा रात्री झोपण्याच्या आधीची असते. सकाळी उठल्या उठल्या ग्रीन टी कधीच घ्यायची नाही. ग्रीन टी पोटामध्ये अन्न असताना घ्यायची असते, ना की उपाशी पोटी घ्यायची असते. तर तुम्ही तुमच्या स्वतःला सर्वात आधी ग्रीन टीची सवय लावा. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, ग्रीन टी पिल्यामुळे तुम्ही जे पण काही फॅट्स खातायत ना, तर ते फॅट्सचं डायजेशन्स खूप चांगल्या पद्धतीने होते. जर तुम्ही फराळाचं खात असाल तर तुम्ही पोटभर फराळाचंच खा. मग तुम्ही भाजी पोळी जर खात नाही आहात आणि पोटभर फराळ खात आहात तर मग एका टायमाचा जो आहार आहे ना तो तुम्ही कोशिंबीरवर किंवा सलादवर जास्त काढा. म्हणजे काकडीच्या खापा करा, त्याच्यावर छान काळं मीठ टाका आणि ते तुम्ही खाऊ शकतायत. किंवा काकडी, गाजर, बीट हे सगळं एकत्र किसून त्याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळून तुम्ही ते पण खाऊ शकतायत, ते सुद्धा चांगलं आहे. याचबरोबर <clears throat> तुम्हाला जर का फराळ खायची खूप आवड आहे तर नेहमी लक्षात घ्या की तुम्ही त्याच्यामध्ये शेव, चकल्या, लाडू खात आहात म्हणजे तुम्ही शुगर, ऑइल या सगळ्याच गोष्टींचा जास्त आहार करत आहात. अशा वेळेस तुम्ही स्वतःला पाणी प्यायची जास्त सवय लावा. तुम्ही जेवढं जास्त पाणी प्याल तितकी तुमची क्रेव्हिंग ही कंट्रोलमध्ये राहणार आहे. दिवाळीच्या फराळामध्ये ना हे फराळ एक तर पूर्ण कोरडं असतं, ठीक आहे. तुम्ही करंजी खा, चकली खा, चिवडा खा, शेव खा, हे सगळे कोरडे आहेत आणि हे तुम्ही जेव्हा खातात ना तर तेव्हा तुमचं शरीर ना कळत न कळत आळशी पण बनतं आणि तुम्हाला एका वेगळ्या प्रकारचा थकवा येतो. हे खूप जणांना कळत नाही आहे, पण ही खरंच सत्यस्थिती आहे. अशा वेळेस फॅट पण वाढतात. म्हणून तुम्ही फराळ जर खात असाल तर फक्त ह्या गोष्टीकडे लक्ष द्या की तुम्ही पाणी भरपूर व्यवस्थित प्यायचं आहे. मला बऱ्याच महिला नेहमी विचारत असतात की योग्य आहार कसा आहे, दिनचर्या आहाराची कशी आहे. सिम्पलशी गोष्ट जी मी नेहमी सांगत असते, आज पुन्हा सांगेल. सकाळी उठल्या उठल्या स्वतःला एक ग्लास पाणी प्यायची नेहमी सवय लावा. मॅटर नाही करत आहे तुम्ही कोमट पाणी पिताय, गरम पाणी पितायत की साधं नॉर्मल पाणी पितायत, कोणतंही प्या. नॉर्मल पाणी पिलं तरी पण चालते, पण पाणी हे सकाळी उठल्या उठल्या प्यायचं आहे. आपल्या बॉडीला चार्ज करायचं आहे. जसं आजकाल बरेच जण सकाळी उठले मोबाईल सर्वात पहिले चार्जिंगला लावतात, बरोबर आहे. तसं आपल्या बॉडीला चार्ज करण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पाणी. पाणी सकाळी लवकर उठल्या उठल्या पितचाच तुम्ही. त्यानंतर दुसरी गोष्ट, तुम्हाला सकाळी फळं खायची आहेत उपाशी पोटी, चांगला रिझल्ट देतात. तुम्ही पपई खा, पेरू खा, संत्री खा, सफरचंद खा, ह्या गोष्टी तुम्ही रोज अल्टरनेटिव्ह, डाळिंब खा, ह्या गोष्टी तुम्ही अल्टरनेटिव्ह खात चला. यामुळे काय होतं, तुमच्या शरीरामध्ये सकाळी सकाळी तुम्ही फळं खाल्ले तर दिवसभराची भुकेची कंट्रोल जी भुकेची जी क्रेविंग आहे किंवा काही खायच्या क्रेविंग आहेत ना, त्या कंट्रोलमध्ये येतात. छान मस्त 10-10:30 वाजता तुम्ही सोक ड्रायफ्रूट्स खा, म्हणजे रात्री भिजवलेले ड्रायफ्रूट्स असतात ते खायचे. दुपारी 1 ते 1:30 वाजेच्या दरम्यानमध्ये तुम्हाला जेवायचं आहे. पोटभर चांगलं जेवा, भाजी पोळी वरण भात जे तुम्हाला आवडत आहे ना ते पोटभर जेवायचं. जेवताना आपल्या घरचं जेवण करताना कंट्रोल ठेवायची गरज नाही. तुमच्या शरीराला जेवढ्या भुकेची गरज आहे तेवढं अन्न तुम्ही खायलाच हवं, असं अजिबात नाही आहे एकच पोळी खाल्ली, दीडच पोळी खाल्ली नाही, भूक आहे तितकं तुम्ही खाऊन घ्या. त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी 4 वाजता ग्रीन टी प्यायचे किंवा ब्लॅक कॉफी विदाऊट शुगर घ्यायची आहे. फक्त ग्रीन टी पण तुम्ही घेऊ शकता, फक्त तुम्हाला ती विदाऊट शुगर घ्यायची हे लक्षात घ्या. आणि यानंतर संध्याकाळचं जेवण लवकरात लवकर 7 वाजेच्या आत करा. तुमची तब्येत कधीच तुटणार नाही आहे. आणि फक्त दिवसाला एकदा कुठेतरी फिरायला चला पायी पायी, एक तर सकाळी फिरायला जा नाहीतर संध्याकाळी फिरायला जा, पण शतपावल्या करायला अजिबात विसरायचं नाही. जर तुम्ही शतपावल्या केल्या म्हणजे पायी पायी चाललात तर तुमची तब्येत ही कंट्रोलमध्ये राहत असते. सिम्पल आहे, तुम्ही ह्या गोष्टी पण फॉलो केल्या, तुमच्या जेवणाच्या ताटामध्ये थोडंसं सलाद वगैरे टाकून खाल्लं, तुमची तब्येत कंट्रोलमध्ये राहते. दिवाळीचा फराळ खातानासुद्धा तुम्हाला बस ह्याच गोष्टी करायच्या आहेत. पाणी व्यवस्थित प्या, कोशिंबीर चांगली खा किंवा सलाद चांगलं खा आणि थोडा फळांचा आहार वाढवा, म्हणजे तुम्ही दिवाळीचं फराळ खाऊन एन्जॉय पण करणार आहात आणि सोबत त्याच्याबरोबर फॅट कंट्रोल करण्याचेसुद्धा तुम्ही ऑप्शन ठेवतच आहात. अशाच आणखी टिप्ससाठी माझ्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. आणि हो, मी दिवाळी स्पेशल शेअर मार्केट कोर्स घेऊन आलेली आहे फक्त 999 रुपयांमध्ये. 21 दिवसांचा हा कोर्स असणार आहे. दिवाळीनंतर हा कोर्स चालू असणार आहे. याची फी 999 आहे. तुम्ही फी 2 टप्प्यांमध्ये सुद्धा भरू शकता. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शेअर मार्केट शिकवते. तुम्हाला पण शेअर मार्केट शिकायचं असेल तर मला 7755925370 ह्या नंबरला कॉल किंवा मेसेज करा. आणि हो, रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हाला पण बेली फॅट कमी करायचं आहे का? जर हो तर दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. Thank you.